बजाज नगरातील अंतर्गत रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या रस्त्यांचं काम लवकर मार्गी लावावं, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेनेने दिला आहे.
बजाजनगरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून रस्त्याची पूर्णपणे दुरवस्था झाली आहे. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून एम I D सीने बहुतांश रस्त्याची डागडुजी केली नाही. यामुळे रस्त्याने ये जा करणाऱ्या शाळकरी विद्यार्थी आणि नागरिकांना आदळ आपटचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे अनेकांना विविध आजारांनाही बळी पडावे लागत आहे. सध्या पावसाचे दिवस असल्याने रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचते. यामुळे वाहनधारकांना या खड्ड्याचा अंदाजा येत नसल्याने अनेकांना गंभीर इजा होण्याचा प्रकार घडत आहे. मात्र याकडे एम I D C प्रशासनाचे दुर्लक्ष असून नागरिकांची गैरसोय लक्षात घेत शिवसेनेच्या वतीने एम I D सीचे सहाय्यक अभियंता दिपके यांच्याशी भेट घेऊन बजाजनगरातील रस्त्यांचे काम तात्काळ मार्गी लावा, अन्यथा एम I D C प्रशासनाविरुद्ध तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी एम I D सीचे सहाय्यक अभियंता दिपके यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा केली असता यासाठी वरिष्ठ कार्यालयाकडे सव्वीस कोटीचा प्रस्ताव पाठवला असून टप्प्याटप्प्याने रस्त्याची कामे मार्गी लावण्याचे त्यांनी सांगितले.
कोलगेट कंपनी ते समोरील भागामध्ये संपूर्ण रस्ता बरीच वर्षे खराब झालेला आहे. बऱ्याचदा आम्हाला वाटतं की हे काम ग्रामपंचायतनी केलं असतं तर बरं झालं असतं. नंतर एम I D C प्रशासन नुसते चक्कर मारून जातात, कधी कुठं कचरा पडलेला असतो, बरेचसे खड्डे झालेले आहे. शाळेत मुलं ये जा करतात, बरेचसे अपघात होतात, महिलांना पण बाहेर सहजासहजी पडता येत नाही आणि पावसाळ्याचा तर भयंकर त्रास सर्व नागरिकांना सहन करावा लागतो.
कोलगेट ते स्वामी समर्थ मंदिर हा आंबेडकर चौकपर्यंत हा रस्ता पूर्ण खराब आहे. जी मुलं येतात, मुलं पडतात आणि ज्या महिला शाळेमध्ये मुलं घेऊन जातात, मुलांना त्रास होतो, गाड्या स्लिप होतात. तरी स प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि बजाजनगरमध्ये जी घाण साचलेली आहे ती काढावी अशी आम्ही महिलातर्फे विनंती.
बजाजनगरमध्ये तुम्ही कुठेही बघा, लोकांनी त्यांच्या घरासमोर माती टाकलेली, तीन तीन चार चार फूट माती भरलेली, रोडचे गटारे केलेले. मग काय एम I D C काय करायचं ते कचरा कचरा आणि जे काय गटारा गटाराचं क्लिनिंग आहे ते ग्रामपंचायतकडे दिलेलं आहे.
आपण तुम्ही गेल्या.
आम्ही यावर.
मी कैलास चव्हाण, युवा प्रमुख, शिवसेना बजाजनगर पश्चिम. आम्ही दिपके साहेबांना फोन करून बोलून घेतलं. या रोडची दु म्हणजे एवढी बिकट झालेली अवस्था काय, या जे शाळेतल्या मुलांना जाण्यासाठी जे परिश्रम घ्यावा लागतात, खेडेगावातसुद्धा एवढे परिश्रम घ्यावा लागत नाहीत, तर शहरी भागात एवढे परिश्रम घ्यावे लागतात. गेली पंधरा वर्ष झाली ह्या रोडचं काम अजून झालेलं नाही अद्याप. तर कधी होईल यांनी दिपके साहेबांनी मला ताबडतोब उत्तर द्यावं, नाही तर दोन येत्या दोन दिवसामध्ये शिवसेना स्टाईलने आम्ही आंदोलन छेडू.